आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होत आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय आठवायला लागलाय आणि म्हणून त्यांच मानसिक संतुलन पण घासळत आहे आणि वारे बाप भेटून वाटेल ते आता बोलायला लागलेले आहेत मला म्हणजे प्रसाद लाडणी शिकार केल्यावर लाड्या तू काय खाणार आहेस मी आता त्याचा उल्लेख करत नाही दिवशी लग्न कर नंतर मला त्या ठिकाणी नसलेला नाच्या म्हणत काल आमटी काय तरी मी माका ठाण्यात बघतो ह्याच बघतो त्याला जाहीर आवाज द्यायचं सांगितलं ना उपोषण बघून घेतो आव्हान स्वीकारलंय त्यांना काय बघायचं त्याच्यामुळे बरं झालं आपला थोडा आनंद झाला कि प्रकृती त्या ठिकाणी नीत राहावी मैदानात उचलून आपल्याला लढता यावं यासाठी चांगले आपण ठंट टिकवा उपोषण हो वगैरे करू आता मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं त्या उपोषणाकडे सगळे पाठ फिरवत आहे ना कोण सरकार मंत्री येणार ना त्या ठिकाणी कोण समर्थक पहिल्यासारखे येणार कारण अहो पाच पाच सहा सहा वेळा उपोषण झाले आणि अशी मी जगात उपोषण बघितली सात दिवसाचं उपोषण नंतर सांगायचं वीस तारखेला संपवतो नंतर सांगायचं मी दौरा करतो दौऱ्याचं नियोजन करतो नंतर सांगायचं महाराष्ट्रात त्यांनी किती वेळ झाला होता प्रसाद बोलले की त्याची कुंडली काढायला जायची प्रवीण दरेकर बोलले की त्याची कुंडली काढून काढायला जायचं तुम्ही स्वतःची पण कुंडली दुसरा पण जमवत असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धमक्यात बघून जे भीत बोलला त्याला भीत घालत नाही हे अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो तुमच्यावरचा विश्वास मराठा समाजाचा गेलेला आहे कारण तुमची भाषा पहिला आपण सांगितलं कुणबी नोंदीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी दिल्या काम सुरू झालं हैदराबादला शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला मंत्र्यांची टीम पाठवली त्यानंतर हे दोन्ही विषय झाल्यावर सगळे सोयऱ्याचा विषय झाला सगळे सोयऱ्याच्या संदर्भात सुद्धा सरकारनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जे आक्षेप आले ते तपासण्याचं युद्ध काम सुरू आहे आणि मग आता हे सगळं होते त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला दिवस सप्वी आता काय म्हणा सहा महिने पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला कशी मदत होईल याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जना करताना दिसत आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस मराठा समाजाच्या प्रश्नांच्या अभ्यासावर आहे काय राहिलेले विषय सॉल्व्ह संदर्भात चर्चेच्या फेऱ्या झडत नाहीत यांच्या चर्चेच्या फेऱ्या राजकीय होत आहेत संदर्भात आंदोलनाची सुरुवातच झाली त्यावेळेला राजेश टोपे राजेश टोपेंचा कारखाना नंतर आलेले नेते या सगळ्या संदर्भ त्या ठिकाणी पूर्णपणे अधोरेखित होत आहेत महाराष्ट्रातील जनतेला समजून आलेले आहेत त्याच्यामुळे जरांगे आता तुमच्या या नौटंकीला महाराष्ट्रातला मराठा समाज भुलणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं या देशात राज्यात प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याच्यामुळे माझ्यावर कोणी बोलायचंच नाही आणि म्हणलं तर त्याला व्यक्तिगत स्तरावर टार्गेट करायचं आतापर्यंत आपलं चालू होतं मराठा समाजाच्या हितासाठी काहीतरी होत आहे परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होत आहे कारण मी अनेकदा प्रश्न केला की ओबीसीतला आरक्षण द्यावं आज पुन्हा प्रश्न करतोय हे पवार साहेबांनी आरक्षण मराठा समाजाला द्यावं का उद्धव ठाकरे विचारा यश नो मराठा समाजाला आरक्षण ओबीसी द्यावं का नाना पटोले काँग्रेसच्या नेत्यांना विचाराव यश कि नो त्यांना आपण या क्षणापर्यंत विचारलेलं नाही तुम्ही विचारताय फक्त देवेंद्र फडणवीस फक्त भारतीय जनता पार्टीला त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य माणसाला आता आपला फोकस मराठा समाजाचे प्रश्न नसून राजकारण झालेले पूर्ण लक्षात आले आणि तुम्ही आता ते लक्षात येईल असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगावं वाटतंय तुम्ही हे सगळं जे काही मराठा समाजाच्या भावनांचा खेळ आणला होता हे तुमच्या राजकीय दुकानदारीसाठी हे पुन्हा त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे जरा थेट सरकारला इशारा देतात सरकारचा आहे त्यांच्या मनात जे होत ती आज त्या ठिकाणी बाहेर आलेलं आहे त्यांना सत्तेची आस लागलेली फक्त बोलायचं काय मला काय सत्तेच पडलेलं नाही अरे मग कोणाला निवडून आणणार आणि कोणाला पाडणार हा विषय कशाच आहे बरं कोणाला निवडून कोणाला पाडणार यावर ना कोणाच्या बाजूने घेतल्याचं आणि त्याच्यामुळे मला वाटत आणि पाठबळ दिलं याचा अर्थ तुम्हाला कुणालाही काही बोलायला त्या ठिकाणी अधिकार दिले नाही आणि त्याच्यामुळे खुर्ची खेचायची आहे ना या तुम्ही निवडणुका लढा पक्ष करा किंवा महाविकास आघाडीला संलग्न घटक पक्ष व्हा निवडणुका लढवा राज्याचे मुख्यमंत्री व्हा आणि या मुख्यमंत्र्यांना शक्य नाही ते तुम्ही अभ्यास करून तुमचा असेल तुम्ही करा परंतु काय नाही ना, मला ते नको मला राजकारणात इंटरेस्ट नाही दुसरीकडे म्हणायचं याला पाठणार त्याला पाठणार याला सत्तेवर खाली खुर्ची घेतणार मला वाटतंय मराठा समाजाला याचा उभं आणि त्या ठिकाणी खेळच आलेलं आहे की आंदोलनाच्या मागचं सत्य आता लोकांच्या समोर यायला लागले आणि म्हणून मला अनेक मराठा ठिकाणी लोक भेटतात फोन करतात त्यांनाही त्या ठिकाणी मराठा भावनांचा त्या ठिकाणी वापर करून की आपली राजनीती करतायत हे आता लोक बोलायला त्या ठिकाणी लागलेली आहे भाऊच वेळांपासून देवेंद्र फडणवीस यांना याच्यामध्ये तुम्ही क्लिअर कट या मागे कोण आहे महाराष्ट्रातले वरिष्ठ जबाबदार मोठे नेते हे त्या ठिकाणी आता काही लपून राहिलेलं नाही आंदोलनाला कोण जनागेची भाषा ज्या पद्धतीने चालले त्यामुळे विरोध कोणत्या दिशेला आहे समर्थन कोणत्या दिशेला आहे हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतय आणि मागच्या नियुक्तीमध्ये जरांगेच्या अंतस्त लपलेल्या राजकारणाचा अंदाज नव्हता म्हणून गोळा बारडा मराठा समाज त्या ठिकाणी आमच्यासाठी कायतरी रंगीत करते यावर विश्वास होता परंतु आता जरांगेने मराठांचे प्रश्न सोडले राजकारण ओरिएंटेड झाले याचं दुःख आणि सर मराठा समाजाच्या सर्वसामान्यांना या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता मराठा समाजाला असली रूप समजलेले आहे जराकेच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणाचा नियम कोण चालवत हे आता उघड झालेले स्पष्ट झालेला आहे मला जेलमध्ये टाकल्यानंतर एकही जन निवडून येणार नाही असं इथे जराकी त्यांची अपेक्षा आहे त्यांना जेलमध्ये टाकावं पण आता कॉंग्रेस हळूहळू कमी होते कॅमेरे कमी झाले गर्दी कमी राहिले तर पुन्हा जेल मध्ये गेले तर पुन्हा गर्दी पुन्हा लकलतात पुन्हा प्रसिद्धीच्या प्रसिद्धीचा राहता येईल आणि म्हणून त्यांचा आठ्यास असेल की त्या ठिकाणी धारा जेल टाकावं परंतु त्या ठिकाणी जेल मध्ये कोण कसे जाते याची काही संविधानाने दिलेले निकष आहेत नियम आहेत कायदा असेल त्यांचा होतस्त कोणला जेल मध्ये जायचं आहे म्हणून पण जेल मध्ये टाकला जातो त्यांची आधारक्षा केस आहे ती बाहेर काढलेली आहे

मग आपल्या या देशात निधान कोर्ट डिस्ट्रक्शन काम करतं यावर तर विश्वास ठेवा परंतु आता तुम्हाला अहंकाराची एवढी डोक्यात हवा गेले तुम्ही पोलीस मानायला तयार नाही तुम्ही सरकार मानायला तयार नाही आणि तुम्ही आता त्या ठिकाणी कोर्ट पण मानायला तयार नाही मला वाटतं वाटत अबोवॉल असं त्यांना झाल्याचा आज आविर्भाव आहे परंतु त्यांना माहित नाही मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमच खर त्या ठिकाणी मला वाटतं त्यांना जे आहे आमची भूमिका त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील सरकारने स्पष्ट भूमिका केली दुसऱ्याच्या ताटातलं त्या ठिकाणी आम्ही काढणार नाही मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम सरकारने केलेलं आहे आता ज्या भरती झाल्या त्या सगळ्या भरत्यांमध्ये मराठा समाजाची मुलं दहा टक्के आरक्षणाप्रमाणे समाविष्ट झालेली आहे आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण देण्याची मराठा समाजाची प्रश्न सोडवण्याची भूमिका सरकारची आहे परंतु आता ओबीसीतला मराठ्यांना आरक्षण द्या अशा प्रकारचा विषय करायचा आणि मराठा आणि ओबीसी मध्ये महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करायचा आणि या वादातना राजकीय पोळी ज्यांच्यासाठी भाजायची आहे त्यांना लाभ मिळवून द्यायचा असा नियोजनबद्ध कार्यक्रम सन्माननीय जला यांचा या ठिकाणी या विश्वास

एक मोठे नैतिक कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम आणि त्याच्यामुळं अनेक श्रद्धेला तर मानत जाईल त्याच्यामुळे जे अस्थियता असेल तर त्याने ह्या संबंधित डॉक्टर त्या ठिकाणी संबंधित यंत्रणाकडे उपलब्ध करावे ते आपल्याला जे म्हणायचं आहे त्यातलं सत्य बाहेर येईल आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर खरं काय जाईल परंतु कुठं बोलायचं पुन्हा पुन्हा बोलायचं आणि त्याला पुष्टी द्यायची आणि कुठं अलग करायचं असा एक त्या ठिकाणी वक्तव्याला संघावर एक महत्वाची बैठक आयोजित पार पडलेली आहे त्यामध्ये हिंदुत्वाला कुठेही तडजोड नव्हते अजित पवारांना घेतल्यावर हिंदुत्वाचा मुद्दा

अमित शहा आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याशी विचार विनिमय करायला रा, राज्य सरकारला मदत करायला नेते म्हणून चर्चा विनिमय करायला काय गैर आहे आता तुम्ही बोलतात आतमध्ये काय ठरलं आता या आदिलदा अमित सांगू शकतील आतमध्ये काय ठरलं एवढी यंत्रणा आम्ही माझ्याकडे सांगण्याची नाही आहे त्याच्यामुळे आदिलदा भेटू शकतात हे घटक पक्षाचे नेते आहेत आणि आमच्यात सुसंवाद राहावा ही अमित भाईची भूमिका आहे

तो वो नहीं डालेंगे इसका हम करेंगे क्योंकि अभी क्या मेरे चैनल अभी कम होने लगे हैं इसलिए खत्म किया है गर्दी भी कम हो रही है वापस अभी यात्रा निकालने का वो वापस एक मुहिम चलाएंगे लेकिन मराठा समाज के मन में यह राजनीतिक हो गया ये सत्ता का इनको अभी ज्यादा सत्ता की पड़ी है मराठा प्रश्न मराठा विषय में पंद्रह दिन में उन्होंने एक भी बात नहीं की है उसके ऊपर ना चर्चा उसके ऊपर ना डेलीगेशन ना इंटरवेंशन खाली किसको गिराना है किसको जिताना है कौन तो क्या करेगा सत्ता के चंगे कुर्सी के संगे ये इसके बीच में जो घूम रहे हैं तो मराठा समाज की भावनाओं का खेल इन्होंने तो किया ये कि अभी स्पष्ट हुआ है मराठा समाज भुला है वह ये समाज के लिए समझ था वो अभी टूट गए विपक्ष तो को सरकार की बंगाल तो नहीं लाएगी और अपने देश में अभी तक विपक्ष ने ऐसा सत्ताधारी अच्छा बजट दिया बोलते पहला एक जमाना था भी पक्ष लेकिन पांच लाख कोटी का, का पांच साल में देने दे का निश्चित किया है महिला मेरे बहनों के लिए तीन लाख कोटी का प्रावधान किया है इंफ्रास्ट्रक्चर के ऊपर ग्यारह लाख कोटी रूपए देने का प्रावधान किया है तो समाज के हर क्षेत्र को गरीब को युवा को महिला को किसान को उनके प्रगति के लिए बजट में उपलब्ध दी है लेकिन मैं कल भी प्रसार माध्यम से चैलेंज किया कि जब मोदी साहब का सरकार है उसके पहले का गवर्नमेंट था उन्होंने इस विषय पे कितने रुपयों का वह की थी

उसके ऊपर अभी तक कुछ तय नहीं हुआ तीनों पार्टी इकट्ठा बैठेगी हर पार्टी अपनी क्षमता अपने से के अनुसार और इलेक्टिव मेरिट के अनुसार सीट तय करेगी हर तीनों पार्टी के नेता इकट्ठा बैठे तय करेंगे और दिल्ली की हमारे विशेष तंत्र को उसको अंतिम रूप देंगे इस तरह से मनोज बहुत ध्यान ये में मैं तो कब इसका, इसका, इसका इसके इसके इस बार विधानसभा चुनाव में बीजेपी से नए चेहरों को मौका मिलने की गुंजाइश है और मेरा हाथ में नई विषय कौन सा चेहरा लाना जो भारतीय जनता पार्टी की हमारे नेतृत्व को तय करेगा तीनों पार्टी की नेता तय करेंगे और वो इकट्ठा करके महायुति करके चेहरे समझाए

इस तरह मनोज जय जा, जरंगे का उनका वाक्य जिस चल और आपके आपके कुटीर में किया है आपके कुटीर में बहुत जगह हो किया है वो आने वाला है समाज का प्रश्न तो से जागा वो राजनीतिक पार्टी जागा करने लगे हैं यही हमारे मन में उसके लिए दुख है जरा के क्या हमारे दुश्मन ने जब तक समाज के लिए प्रामाणिकता से काम करते थे हम सब लोग राजनीति के ऊपर आके उनको समर्थन देते थे दे रहे थे लेकिन अभी जो जनांगी की मुहिम चल रही है वो भारतीय जनता पार्टी और सरकार के खिलाफ है सरकार की कुर्सी किसकी है इसका मतलब मालिका सभा की कुर्सी नहीं है तो उसमें सत्ता कारण करना है जो समाज कारण था वो मराठा समाज के भावना में के ऊपर खेल कर अभी वो सत्ता कार्य कर रहे इसलिए मराठा समाज के मन में से वो उतर गए तो इसलिए उसकी अभी हो रही है आज भी आपके माध्यम से मेरा उनको आवाहन है कि आप मराठा आरक्षण का मराठी प्रश्न जो मराठा समाज का उसके ऊपर लेकिन आप राजनीति करोगे तो राजनीति सही जवाब दिया जाए

जब हम रस समर्पित हैं तो दुष्पीड़न की और उस अवकाश मार्गदर्शन से रस दुष्पीड़न ये भेद असुस्थ थे ये आपका मन कहता है कि अपने मन का कंठ जाना चाहिए यही परिश्रम नहीं चला बेटों जो गाने से किया इंसाफ भोगों को